गोंदिया जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं देवरी अर्जुनी मोरगाव आणि सडक अर्जुनी तालुक्यातील पोलीस प्रशासनात फेरबदल करण्यात आले असून यामध्ये केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक गणेश वनारे यांची डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदारपदी नियुक्ती झाली आहे. तर डुग्गीपार पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक महेश काळे यांची केशोरी पोलीस स्टेशनचे ठाणेदार तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन हेगडकर यांची चिचगड पोलीस स्टेशनचे ठाणेदार म्हणून नियुक्ती झाली असून तिन्ही पोलीस अधिकाऱ्यांनी चौदा जून रोजी आपापला कार्यभार स्वीकारलाय. पोलीस निरीक्षक गणेश वनारे हे अनुभव संपन्न आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून ओळखले जातात. त्यांनी यापूर्वी विविध ठिकाणी यशस्वीपणे आपली सेवा बजावली आहे. सडक अर्जुनी तालुक्यात आणि परिसरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी, गुन्हेगारीवर अंकुश ठेवण्यासाठी ते प्रयत्नशील राहतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तर दुसरीकडे पोलीस निरीक्षक मंगेश काळे हे देखील काटेकोर शिस्तीचे आणि लोकाभिमुख धोरणाचे पोलीस अधिकारी आहेत. तर सहाय्यक पोलीस निरीक्षक जनार्दन हेगडकर यांनी यापूर्वी नवेगाव बांध सालेकसा पोलीस स्टेशन या ठिकाणी कार्यरत राहिले असून त्यांनी तेथे अवैध जनावरे वाहतूक, दारू, जुगार आणि गुन्हेगारी प्रवृत्तींना आळा घातला. तिन्ही पोलीस अधिकाऱ्यांनी पोलीस स्टेशनचा कार्यभार हाती घेतल्यानं पोलीस स्टेशन परिसरातील नागरिकांमध्ये समाधानाचं वातावरण आहे. स्थानिक गुन्हेगारी तसेच सामाजिक सलोखा आणि शांतता राखण्यासाठी ते प्रभावी कार्य करतील अशी अपेक्षा आहे. या तिन्ही पोलीस अधिकाऱ्यांच्या नवीन नियुक्तीमुळे संबंधित भागातील पोलीस प्रशासन अधिक सक्षम होईल असा विश्वास स्थानिक नागरिक आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून व्यक्त होतोय. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.